अचलपूर तालुक्यातील खांजमानगर अंतर्गत येणाऱ्या दारापूर येथे ई क्लास जमिनीवर आदिवासी बांधव व त्याचं कुटुंब इसवी सन 1995 पासून राहत असून त्यांना शासनाकडून घरकुल प्राप्त झाले आहे. परंतु घरकुल बांधण्यासाठी योग्य जागा मिळत नसल्याने या आदिवासी बांधवांनी उपविभागीय अचलपूर कार्यालय या ठिकाणी 2 ऑक्टोबरपासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. गेल्या 5 वर्षा अगोदर या आदिवासी बांधवांना घरकुल प्राप्त झाले, मात्र योग्य जागा मिळत नसल्याने त्यांनी शासन दरबारी अनेकदा निवेदने देऊन पाठपुरवठा केला, परंतु त्या पाठपुराव्याला यश न मिळत असल्याने या आदिवासी बांधवांनी नाईलाज अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. जर आम्हाला मंजूर झालेले घरकुल बांधण्यासाठी जागा मिळाली नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सुद्धा दारापूर येथील आदिवासी बांधवांनी केला आहे.
अचलपूर तालुक्यामध्ये हरम गाव आहे, खांजमानगर गाव आहे आणि त्या गावाचे हे नागरिक आहेत. माझ्या पाठीमागे जे उभे आहेत हे आदिवासी मंडळी आहे, हरमगावच्या रहिवासी आहेत आणि त्यांना 2016मध्ये घरकुल मंजूर झाला आहे. सरकारकडून त्यांना घरकुल मंजूर झाला आहे, परंतु पंचायत समितीनं त्यांची ते दखल घेतली आणि आदिवासी लोकांसाठी घरकुल मिळालं पाहिजे असे आमचं निवेदन होतं. तर त्यांनी प्रपत्र बी तयार केला आणि जागेच्या कारवाईसाठी त्यांनी तहसील कार्यालय अचलपूर येथे फाईल पाठवली. त्या फाईल पाहिल्यानंतर त्यांना ती जागा देता येत नाही. म्हटलं का देता येत नाही, तर ते म्हणाले की तिथे नाला आहे, म्हणून ती त्यांनी फाईल वापस पाठवली पुन्हा BDO साहेबाकडे. BDOने मग दुसरी जागा सांगितली गावची, हरम गावची. तर हरम गावाजवळ लागून 1 लाख जमीन आहे. त्या 1 लाख जमिनीवर त्यांनी मोजमाप करायला लावलं BDOने. ग्रामपंचायत हरमने पैसे भरले आणि ती जागा देता येते असे BDO आम्हाला सांगितले. आणि ती फाईल पुन्हा स्पॉट पाहिला त्यांनी आणि पुन्हा फाईल तहसील अचलपूर कार्यालयात त्यांनी पाठवली. फाईल तयार आहे, फक्त त्याच्यावर सही व्हायची आहे, म्हणून आम्ही तिथे जातो, तुम्ही उपोषण मागं घ्या. मी म्हटलं बा असं 3-4 वेळा झालं, 4-5 वर्षापासून हेच सुरू आहे. म्हटलं आम्हाला तुम्ही लेटर द्या तसं कलेक्टर साहेबाचं आणून, आणि असं देत नसाल तर आम्ही उपोषण मागे घेणार नाही.